जयशंकर YouTube family. भावांनो, काय चाललंय मग? छोटीशी धडपड चालली आहे बघा. बैलगाडा शर्यतीवरती एक लव्ह स्टोरीचं सॉन्ग बनवतोय मी. त्याच्यासाठी स्पॉन्सर हुडकण्याचा प्रयत्न चालला आहे. लवकरच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण मार्केटला एक नवीन गाणं आणतोय की आजपर्यंत कोणी असं गाणं आणलं नसेल, अशी डोक्यात कल्पना चालली आहे. बघू, शेवटी धडपड तर करायला लागणारच ना. की सर्वसामान्य माणसाचं एवढं बजेट नसतं, पण धडपड करण्याची जिद्द मनात खूप आहे आणि जे काही विचार केलेत ते सत्यात उतरवण्याचा प्रयत्न चालला आहे बघा काहीतरी. कोणकोणत्या भागातून लाईव्हला ॲड झाला ते मेसेजमध्ये सांगा बरं भावांनो. तुम्ही सगळेजण व्हिडिओला सपोर्ट करता, खूप छान वाटतं. तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो मी. आजपर्यंत मोठ्या क्रिएटर लोकांना यूट्यूबवाल्या तुम्ही सपोर्ट केला, पण एका गरीब क्रिएटरला पण सपोर्ट करा भावांनो. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे झिरो माणूस नक्कीच हिरो बनेल. सगळीच गायब झाली लाईव्हची. <laughs> यूट्यूब फॅमिली बिजी काय आमची? पहिले लाईव्हला भरपूर जण ॲड असायचे, आता एक पण नाही.
बस झालं.